Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झटपट असं तिखट वरण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. नेहमी तर आपण गोडं वरण किंवा फोडणीचं वरण तर नेहमीच करत असतो, पण या पद्धतीने वरण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि एक सिक्रेट पदार्थ देखील या वरणामध्ये मी टाकणार आहे, त्यामुळे या वरणाची चव ही दुप्पट होणार आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी तूर, मूग आणि मसूर डाळ समप्रमाणात घेऊन शिजवून घेतलेली आहे. सुरुवातीला तूर, मूग आणि मसूर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि छान मऊसूत अशी शिजून घ्यायची आहे. 3 किंवा 4 शिट्ट्यामध्ये ही डाळ आपली आरामशीर शिजते. जर डाळ शिजत नसेल तर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि अर्धी पळी तेल घाला, म्हणजे तुमची डाळ लवकर शिजली जाते. तर इथे डाळ शिजून झाल्यावर अशा पद्धतीने घोटून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे एका कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. कढई छान तापून द्यायची आहे आपल्याला. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो वरणाला तेल थोडंसं कमी वापरा. तर इथे तेल छान तापलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान फुलली की 1 चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. जिरेसुद्धा छान तेलामध्ये तडतडायला पाहिजे. आता अर्धा चमचा हिंग घालून घेऊया आणि लसूण घेतलेला आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या इथे छान ठेचून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे पेस्ट असेल ती देखील तुम्ही वापरू शकता किंवा चिरून देखील घालू शकता, पण ठेचून घातली की लसणाचा फ्लेवर खूप छान उतरला जातो. आणि एक हिरवी मिरची अशी मधनं कट करून घेतलेली आहे. आता लसूण, हिरवी मिरची सगळं छान फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. कांदा टोमॅटो छान तेलामध्ये मऊसूत असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. तर इथे हिरवीगार अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. कोथिंबीर अशी तेलामध्ये फोडणीला घातली की वरणाची चव ही दुप्पट होते. तर आता कोथिंबीर देखील 10 ते 15 सेकंद आपण तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर घातली की वरणाला कलर खूप छान येतो. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच घाला. आता हे मसाले देखील आपण तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहे. मसाले अशा पद्धतीने तेलामध्ये फ्राय करून घेतले की त्याचा फ्लेवर वरणामध्ये उतरला जातो. आता बघा इथे 1 मिनिटभर झालेला आहे मसाला फ्राय करून. आता जे आपण घोटून घेतलेली डाळ होती ती घालून घेऊया.
डाळ तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. पण शक्यतो भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर डाळ थोडीशी घट्ट असली की खायला छान लागते, त्याच्यामुळे मी इथे डाळीचं प्रमाण थोडंसं घट्टसर ठेवलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि डाळ मंद आचेवरती आपण उकळी काढून घ्यायची आहे. फास्ट गॅस करू नका, मंद आचेवरतीच आपल्याला डाळ छान उकळी काढून घ्यायची आहे. डाळ उकळी येतोपर्यंत इथे आपण जो शिल्लक राहिलेला भात असतो किंवा तयार झालेला भात असतो व्हाईट, त्याचा आपण एक झटपट असा जिरा राईस करून घेऊया. या वरणाबरोबर अशा पद्धतीने जर तुम्ही भात केला तर नक्कीच तुम्ही दुप्पट ते तिप्पटनी भात खाणार. तर इथे कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये जिरं घालून घेणार आहे. जर तुम्हाला खडे मसाले आवडत असेल तर ते देखील तुम्ही घालू शकता. मी फक्त इथे जिरं, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचाच वापर केलेला आहे. हिरवी मिरची थोडीशी तेलामध्ये फ्राय झाली की कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर देखील तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. मी इथं 1 मिनिटभर तरी कोथिंबीर तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. भातामध्ये ऑलरेडी मीठ होतं, मी इथे थोडंसंच फोडणीमध्ये मीठ घातलेलं आहे. आता जो भात शिजवलेला होता तो यामध्ये घालून घेणार आहे. तर हा ताजा भात आहे, जर तुमच्याकडे शिळा असेल त्याचा देखील तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. तर इथे हा अनारकली तांदूळ आहे. जर तुमच्याकडे बासमती किंवा घरचा इंद्रायणी असला तरी देखील याचा असा भात खूप छान होतो. आता भात व्यवस्थित असा सुट्टा करून घेतलेला आहे आणि तेलामध्ये 4 ते 5 मिनटं भात छान फ्राय करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने भात या वरणाबरोबर खूपच छान लागतं. एकदा तुम्ही ही पद्धत नक्की करून बघा. तर इथे भात मी व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. व्हिडिओ जर इथपर्यंत पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार, मला याची खात्री आहे, कारण की नेहमीचं वरण खाऊन आपण सगळीच कंटाळतो. तर ह्या पद्धतीने नवीन पद्धतीने वरण एकदा करून बघा. तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने वरण कराल ही 100% गॅरंटी आहे. तर आता भात 1 ते 2 मिनटं परतून झाला की यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने कोथिंबीर घातली की भात खायला खूप छान लागतो. आता पुन्हा व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर आपण हा परतून घेऊया. भात होस तोपर्यंत इथे वरणाला देखील छान उकळी आलेली आहे आणि वरण खूप छानसुद्धा झालेलं आहे आपलं. तर बघा असं दाटसर वरण इथं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला पातळ आवडत असेल तर तुम्ही गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.